आईचे स्वरूप, शक्तीचे प्रतीक आणि भक्तांच्या रक्षणाची महान देवी चिंचणी मायाक्का माता यांच्याविषयी मनापासून आदर आणि श्रद्धेने काही शब्द मांडणार आहे. चिंचणी मायाक्का देवी ही केवळ एक देवता नाही, तर करुणा, न्याय, साहस, धैर्य आणि भक्ती यांचे जिवंत प्रतीक आहे. ती आपल्या भक्तांसाठी आईसारखी मायेची छाया, संकटात आधार आणि दुःखात दिलासा देणारी माता आहे. ही पवित्र देवी कर्नाटक राज्यातील चिंचणी गावात विराजमान आहे आणि हजारो वर्षांपासून लाखो भाविकांची श्रद्धा तिच्याशी जोडलेली आहे. देवीचा इतिहास व पौराणिक महत्त्व. पौराणिक कथांनुसार चिंचणी मायाक्का देवी ही रेणुका माता किंवा येल्लम्मा देवीचे एक पवित्र रूप मानली जाते. देवीने अनेक वेळा अत्याचार, अन्याय आणि दुष्ट शक्तींचा नाश करून धर्माचे रक्षण केले आहे. असे सांगितले जाते की देवीने मानवतेचे रक्षण करण्यासाठी पृथ्वीवर अवतार घेतला, लोकांचे दुःख दूर केले, आजार, संकटे आणि दुःखातून भक्तांना मुक्त केले आणि भक्तांच्या हाकेला सदैव तात्काळ प्रतिसाद दिला. म्हणूनच चिंचणी मायाक्का देवी ही दुःखनाशिनी, संकटमोचिनी आणि भक्तवत्सल माता म्हणून ओळखली जाते. देवीचे सत्व आणि भक्तांवरील कृपा. भाविकांचा ठाम विश्वास आहे की चिंचणी मायाक्का देवी आजारांपासून मुक्ती देते, मानसिक त्रास दूर करते, कुटुंबात सुखशांती व समृद्धी आणते, नवस पूर्ण करते, संकटांपासून संरक्षण देते, भक्तांना धैर्य, आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. देवीचे सत्व अत्यंत शक्तिशाली आणि जागृत मानले जाते. तिच्यावर खरी श्रद्धा ठेवणाऱ्या भक्तांना आयुष्यात कधीच एकटं वाटत नाही. चिंचणी मायाक्का यात्रा कधी भरते? दरवर्षी चिंचणी मायाक्का देवीची भव्य यात्रा आणि जत्रा भरते. ही यात्रा साधारणतः मार्च ते एप्रिल महिन्यात, चैत्र किंवा वैशाख किंवा उन्हाळ्याच्या काळात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या यात्रेत हजारो नाही तर लाखो भाविक दर्शनासाठी येतात. भजन, कीर्तन, आरती, अभिषेक, होम हवन होतात. संपूर्ण परिसर भक्तिमय, पवित्र आणि उत्सवी वातावरणाने भारलेला असतो. ही यात्रा म्हणजे केवळ उत्सव नाही, तर श्रद्धेचा महासागर आणि भक्तीचा महाकुंभ आहे. भाविक बैलगाडीने यात्रेला का जातात? परंपरेमागचं पवित्र कारण. चिंचणी मायाक्का यात्रेतील सर्वात खास आणि भावनिक दृश्य म्हणजे भाविकांची बैलगाडी यात्रा. एक, नवस आणि श्रद्धेचे प्रतीक. अनेक भाविक देवीकडे नवस करतात की इच्छा पूर्ण झाल्यास ते बैलगाडीने किंवा पायी देवीच्या दर्शनासाठी जातील. बैलगाडीने जाणे म्हणजे देवीप्रती नम्रता व समर्पण दाखवणे, भोग व कष्ट सहन करून भक्ती व्यक्त करणे, सुखसोयी टाळून श्रद्धेची खरी परीक्षा देणे.
दोन. देवीसमोर विनय आणि कृतज्ञतेचे प्रतीक. बैलगाडी ही ग्रामीण जीवनाची, शेतकऱ्यांची आणि साधेपणाची ओळख आहे. देवी मायाक्का ग्रामीण भागातील लोकांची रक्षक माता मानली जाते. म्हणून भाविक बैलगाडीने प्रवास करून देवीसमोर नम्रता दाखवतात, तिच्याप्रती कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त करतात. साधेपणा आणि भक्तीचा आदर्श समाजासमोर ठेवतात. तीन. पौराणिक व लोककथांवर आधारित परंपरा. स्थानिक लोककथांनुसार पूर्वी देवी स्वतः बैलगाडीने प्रवास करत असे किंवा एका भक्ताने देवीला बैलगाडीने मंदिरात नेले. तेव्हापासून ही पवित्र परंपरा सुरू झाली अशी श्रद्धा आहे. म्हणूनच बैलगाडी देवीशी आध्यात्मिक आणि भावनिक नातं जोडणारी पवित्र परंपरा बनली आहे. चार. कष्ट, संयम आणि तपश्चर्येचे प्रतीक. बैलगाडीने प्रवास म्हणजे हळू गतीचा प्रवास, संयम, सहनशीलता आणि कष्ट. भाविकांना वाटते की हा प्रवास म्हणजे तपश्चर्या. या कष्टातून पुण्यसंचय होतो. देवी कष्ट करणाऱ्या भक्तांवर अधिक कृपा करते. पाच. ग्रामीण संस्कृती व परंपरेचा सन्मान. ही परंपरा महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या ग्रामीण संस्कृतीचा अभिमान आहे. बैलगाडी म्हणजे शेतकरी जीवनाचा आधार, भारतीय संस्कृतीचे प्रतीक, जुनी परंपरा आणि संस्कृती जपण्याचे साधन. यात्रेत बैलगाडीने जाणे म्हणजे आपल्या संस्कृतीचा सन्मान आणि जतन करणे होय. सहा. सामूहिक भक्ती आणि सामाजिक एकता. बैलगाडी यात्रेत संपूर्ण गाव एकत्र प्रवास करतं. भजन, कीर्तन, ढोलताशा, गाणी आणि जयघोष होतात. लोकांमध्ये एकता, प्रेम, भाईचारा आणि भक्ती वाढते. हा प्रवास फक्त यात्रा नसून एक सामाजिक आणि आध्यात्मिक उत्सव बनतो.